Zee twenty-four News.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Sillod तालुक्यातील घटांब्री येथे झिरो वायरमॅनचा प्रताप, सौर पंपच्या सर्वेसाठी शेतकऱ्याकडून पैसे लाटत असल्याचा धक्कादायक आरोप केंद्रीय ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष श्री संतोष पंडित यांनी झिरो वायरमॅनच्या निलंबनाची केली मागणी. कारवाई न झाल्यास पाण्याच्या टाकीवर चढून आत्महत्या करण्याचा दिला इशारा. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा याबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
नमस्कार, मी संतोष पंडित, घटांब्री गावाचा एक शेतकरी आहे, नागरिक आहे आणि माझ्या गावामध्ये आज रोजी शेकडो सोलर पंप या घटांब्री गावामध्ये फिटिंग केले आहे, कोणाचे सर्वे चालू आहे. परंतु घटांब्री गावामध्ये कार्यरत असलेला नूर मोहम्मद हा झिरो वायरमन कार्यरत आहे आणि त्यांनी भरमसाठ असा सर्वेसाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक सर्वेचे दोन दोन तीन तीन हजार रुपये शेतकऱ्याकडून उकळण्याचा प्रकार या ठिकाणी धक्कादायक आहे. मी स्वतः त्याला चार हजार रुपये त्याच्या फोनपेला देऊन सर्वे केलेला आहे. तो राजकीय दबाव टाकतो माणसावर, धौस मारतो. कोणत्याही वायरमनला मी तुमच्या शेतात सर्वेसाठी येऊ देणार नाही. तसाच घटांब्री गावाला त्याच्याबरोबर वायरमन चंडोलसुद्धा देखील आहे, परंतु त्यांना फोन केला की बा साहेब सर्वेसाठी या, तर ते सरळ सांगता की तुमच्या गावामध्ये झिरो वायरमन आहे, त्यांच्याकडून सर्वे करून घ्या, अशी त्यांचीही भाषा होती. आणि यांना सांगितल्याच्या नंतर हे लोकांकडून भरमसाठ पैसा घेऊन अशा पद्धतीनं भ्रष्टाचारी आहे आणि लोकांना त्रास देतो. आणि या ठिकाणी सोलर प्लॅनच्या सर्वेसाठी दोन दोन चार चार हजार रुपये लोकांकडून हा झिरो वायरमन पैसे उकळण्याचं काम करतो. त्याच संदर्भात मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांची निलंबनाची मागणी केलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सात दिवसाचा वेळ दिलेला आहे. जर त्यांनी त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेतली नाही तर मी घटांब्री गावाची पाणी पुरवठा करणारी टाकी या टाकीवर चढून समक्ष गावकऱ्यांना साक्षी घेऊन त्या ठिकाणी मी उडी घेऊन आत्महत्या करणार आहे. आणि याचा सहज जबाबदार झिरो वायरमन आणि वरिष्ठ त्यांच्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे असतील, अशी मी या ठिकाणी सर्व मीडियाला या व्हिडिओद्वारे या प्रतिक्रियाद्वारे सांगत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.